हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. झालं, तुमचं फेवरेट म्युझिक चालू झालं. म्हणजे माझा व्हिडिओ चालू झाला की लगेचच मनाचं चालू होतं. थांबू. तर आज आहे रथसप्तमी. माझी रोजची पूजा इथे झाली आहे आणि रथसप्तमीची जी सूर्यनारायणाची पूजा असते तर ती पण करायची आहे. सो ती नंतर करू म्हटलं. अगोदर पूजा करून घेतली, आता जेवण करायचे. बाकी सगळं मी आवरून घेतलं होतं. हॉल तेवढा आवरायचा राहिलेला, कारण आता आम्ही हॉलमध्ये झोपतो त्यामुळे त्या गोष्टी राहिलेल्या असतात. सो ते उठल्याच्या नंतर ना ते उठ आवरतात आणि मग रोबोटनीच सगळं झाडून वगैरे घेतात, असं होतं. हो हो चालेल. सो चला आता अगोदर मी स्वयंपाक करून घेते आणि त्याच्यानंतर मग बाकी दिवसभरात काय होते हे सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. असंच कनेक्ट राहा. तर आत्ता ना माझ्या किचनमधल्या सगळ्या गोष्टी आवरल्यात. जास्तीचं काही मी बनवलं नव्हतं आज खरं तर. चपाती, भाजी, वरण भात ह्याच गोष्टी होत्या. पण असं झालं ना, मनू आज लवकर उठली आणि ती लवकर उठली ना मग मला काहीच सुचत नाही की मी नेमकं काय करून काय नको. सो तिला तिथे ठेवूनच कशी तरी मी ती पूजा केली पहिले आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट स्वयंपाक बनवून घेतला. चपाती, भाजी, वरण भात एवढंच बनवलं. आणि जी रथसप्तमीची पूजा असते ना ती अजून करायची बाकी आहे. वाजलेत अकरा, नऊ वाजता मी किचनमध्ये गेलेले. सो तरीसुद्धा माझे ना दोन तास त्याच्यामध्येच गेले, कारण मनूला बघत बघत किंवा मग काय अगोदर करू, तिचं जेवणाचं बनवू की काय करू, हे असं मला थोडंसं कन्फ्युजन होऊन जातं मग. आणि आता ते तिला आंघोळ घालतायत. तिची आंघोळ झाली की मी तिला तिचं सगळं रेडी करून तिला झोपवणार. म्हणजे ती झोपली की त्याच्यानंतर माझ्या आरामात गोष्टी होतील. कारण म्हटलं स पूजा आहे तर थोडीशी म्हणजे सिम्पल अशी साडी तरी नेसते, कारण भरपूर दिवस झाले साडी पण नाही नेसली आणि पूजेचं थोडंसं बरं वाटतं त्याच्यामुळं. त्याचबरोबर ना पाच सहा दिवस झाले इतकं भयंकर ऊन पडतंय, म्हणजे असं वाटतंय की आता मेमध्ये कसं कडक ऊन असतं एकदम त्या टाईपमध्ये, म्हणजे एप्रिल मेमध्ये असतं तसं. तर आत्ताच एवढं ऊन पडतंय, अजून पुढे तर किती गरमीचा त्रास होणार आहे माहीत नाही. <laughs> भयंकर गरमी होणार आहे. मागच्या वर्षीचा जो उन्हाळा होता ना तो एकदम डेंजरस होता आणि तेव्हा ए सी लावलेला, त्याच्यामुळे आता यावर्षी तेवढा काही प्रॉब्लेम येणार नाही असं वाटतंय. पण तरीसुद्धा आपली जी काही स्किन असते ना तर ती खूप जास्त टॅन होते. म्हणजे ऋतू बदलला की आपल्या स्किनचे नेहमीचे प्रॉब्लेम्स होतात. सो खूपदा मी तुमच्यासोबत एक प्रोडक्ट शेअर केले, ते म्हणजे क्युअर स्किन.
सो क्युअर स्किनबद्दल मी भरपूर वेळा शेअर केलं आहे तुमच्यासोबत. सो म्हटलं आज पण तुम्हाला एक, आता उन्हाळा चालू झाला आहे तर तुमच्यासाठी एक रिमाइंडर द्यावं म्हणून पुन्हा एकदा शेअर करते. हे आहेत माझे क्युअर स्किनचे प्रोडक्ट्स जे मला काही दिवसांपूर्वी रिसीव्ह झालेत. क्युअर स्किनमध्ये ना सगळ्यात सोपी गोष्ट मला ही वाटते की आपण घर बसल्या सगळ्या गोष्टी करू शकतो, आपल्याला अजिबात बाहेर जाण्याची गरज नाही आहे. हे जे ॲप आहे ते डर्मॅटॉलॉजिकली टेस्टेड ॲप आहे, त्यामुळं काही टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. फक्त आपल्याला प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे, ॲप डाउनलोड करायचं आहे. ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर ना तिथे आपली सगळी जी काही माहिती आहे तर ती फिल करायची आहे. आपल्याला काय काय प्रॉब्लेम्स आहेत ते तुम्ही तिथे सांगायचे आहेत, म्हणजे तुम्हाला पिंपल्स आहेत किंवा कुठे डाग आहेत किंवा मग अजून काही जे असेल तर त्या सगळ्या गोष्टी डॉक्टरांना सांगायच्या. तिथे चॅट ओपन होते, तिथे तुम्ही सगळ्या गोष्टी सांगू शकता. आणि त्यानंतर ना एक कॅमेरा ओपन होईल ज्याच्यामध्ये तुमचा फ्रंट फेस आणि साईड फेसचा एक पिक्चर घेतला जाईल आणि बाय ए I technology हे सगळं डिटेक्ट केलं जाईल की कुठे कुठे काय काय प्रॉब्लेम्स आहेत स्किनवरती. सो छोटे छोटे जे काही प्रॉब्लेम्स असतात ना, तुम्ही इथे बघू शकता की ते सगळे तिथे डिटेक्ट होतात आणि त्यानुसार डॉक्टर आपल्याला एक किट देतात. त्यामध्ये तुम्ही हे पण सांगू शकता की तुम्ही ब्रेस्ट फिडिंग मदर आहात का, किंवा मग तुमच्या तुम्हाला कुठल्या गोष्टींची ॲलर्जी आहे का, रिसेंटली तुम्ही कुठले प्रोडक्ट्स यूज करताय, जसं की फेस वॉश असेल, टोनर असेल किंवा बाकी कुठल्याही गोष्टी असतील ते तुम्ही डॉक्टरांना सांगायचे. सो हे सगळे प्रॉब्लेम्स डिटेक्ट झाल्याच्यानंतर सगळ्या गोष्टी क्लिअरली डॉक्टरांना सांगितल्याच्या नंतर तुमची एक किट बनवली जाते आणि त्यानंतर मग ती आपल्याला परचेस करून आपल्याला मिळते. सो हे जे काही कन्सल्टेशन आहे तर ते फ्री ऑफ कॉस्ट आहे. सोबतच किट आल्याच्यानंतर दर महिन्याला तुम्हाला कन्सल्टेशन मिळणार आहे, ते सुद्धा फ्रीमध्ये आणि ते सुद्धा आपल्या टायमिंगनुसार डॉक्टर अपॉइंटमेंट बुक करणार आहेत. सो ही सुद्धा एक बेस्ट गोष्ट आहे आणि ते सुद्धा फ्री ऑफ कॉस्टमध्ये असणार आहे. सो तिथे तुमची प्रोग्रेस चेक केली जाते स्किनची की नेमकी स्किनमध्ये काय काय चेंजेस होत आहेत, त्यानुसार कुठले प्रोडक्ट्स तुम्हाला गरजेचे आहेत किंवा कुठले प्रोडक्ट्स बदलण्याची गरज आहे. सो ह्या तर गोष्टी मस्त आहेत. बाकी ही किट कशी यूज करायची ना, म्हणजे माझी जी किट आली आहे मला, सो ती मी कशी यूज करते हे मी तुमच्यासोबत शेअर करते. तर ही आहे माझी क्युअर स्किनची किट. हे प्रोडक्ट्स यूज केल्यामुळे काय डिफरन्स जाणवला आहे बिफोर आणि आफ्टरचे पिक्चर्स तर मी तुम्हाला दाखवलेच. तर पहिलं जे काही प्रोडक्ट आहे तर ते आहे फेस वॉश. तर फेस वॉश मी अगोदर चेहरा ओला करून घेतला आणि त्याच्यानंतर फेस वॉश अप्लाय करते आहे, थोडंसं मसाज करणार आहे आणि त्याच्यानंतर थंड पाण्याने धुवून घेणार आहे. यामुळे ना आपल्या चेहऱ्यावरची सगळी डर्ट, जी काही घाण धूळ असते ना, तर ती सगळी पहिले क्लिअर होणार आहे, कारण ते सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर चेहरा कोरडा करून ना, आता ऊन आहे तर उन्हामुळे सनस्क्रीन तर आपल्याला लावावंच लागणार. सो सेकंड स्टेप जे आहे तर ते आहे माझं हे क्युअर स्किनचं मिनरल डेस क्रीम म्हणजे सनस्क्रीन आहे. सो हे एक कॉईन साईजमध्ये घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मी ते अप्लाय करते. हे अप्लाय केल्याच्यानंतर ना असा खूप व्हाईट कास्ट तर येत नाही, पण एक छान असा चेहऱ्यावरती ग्लो येतो, जसा तुम्ही माझ्या चेहऱ्यावरती नंतर बघणारच आहेत. आणि हे मी भरपूर दिवसांपासून यूज करते आहे. सो अगोदरचा जो माझा पिक्चर मी बिफोरमध्ये तुम्हाला अगोदर दाखवला ना, तो माझ्या प्रेग्नन्सीच्या सेकंड म डिलिव्हरीनंतर सेकंड मंथचा आहे आणि आत्ताचा सेकंड पिक्चर आहे. सो थर्ड जे आहे तर ते सीबम कंट्रोल जेल आहे, ज्यांची खूप ऑइली स्किन असते. आजकाल माझी थोडीफार ऑइलीकडे जाते आहे स्किन. सो ते सीबम कंट्रोल होण्यासाठी आणि त्यामुळं ना पिंपल कंट्रोल होण्यासाठी हेल्प होते. सो हे एक जेल आहे आणि लास्टची जी क्रीम आहे ना तर ती मला नाईटला यूज करण्यासाठी दिली आहे. सो ही काही डेली यूज करायची नाही आहे. तुम्हाला ॲपमध्ये सगळ्या गोष्टी कळतात की कुठली क्रीम कधी यूज करायची, सो त्यानुसार तुम्ही यूज करू शकता. सो ही जी स्टेप आहे तर ती मी नाईटला करते, जसं ॲपमध्ये सांगितलं आहे त्याप्रमाणे. तर बघा इथे माझं स्किन केअर करून झालेलं आहे आणि तुम्हाला एक चेहऱ्यावरती ना असं मस्त वेगळाच ग्लो दिसत असेल, म्हणजे एकदम असा व्हाईट कास्ट नाही आहे त्या सनस्क्रीनने, पण छान असा ग्लो येतो. सो तुम्हाला सुद्धा तुमच्या स्किनचे प्रॉब्लेम्स दूर करायचे असतील ना तर तुम्ही हे प्रोडक्ट नक्की परचेस करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये आणि पिन कॉमेंटमध्ये मी लिंक दिली आहे, तिथून तुम्ही ते परचेस करू शकता. आणि सोबत माझा Coupon code भक्ती हंड्रेड हा जर तुम्ही यूज केलात ना तर तुम्हाला हंड्रेड रुपीज डिस्काउंटसुद्धा मिळेल. सोबतच तुमचं डाएट कसं असलं पाहिजे, म्हणजे तुम्ही किती वॉटर इंटेक घेतला पाहिजे किंवा बाकी सगळ्या गोष्टी ह्यासुद्धा तुम्हाला ॲपमध्ये फ्री कळतात. बाकी आता माझं हे झालं आहे, आता पूजा करायची मला रथसप्तमीची. ॲक्च्युली सकाळीच पूजा करतात, पण झालं असं की म्हटलं अगोदर स्वयंपाक हे सगळ्या गोष्टी आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग आपण निवांत सगळ्या गोष्टी आवरू शकतो. एकदा मनूचं हे आवरलं की मग मी थोडीशी रिलॅक्स असते. तर आता पूजेची तयारी करते, त्या अगोदर पटकन साडी नेसते आणि त्यानंतर भेटते. तर येस, पटकन अशी रेडी झाली आहे, जास्त मी काही करत बसले नाही. ही साडी नेसायला मला त्यातली त्यात जरा सोपी जाते म्हणून म्हटलं आता ही नेसते. आणि सोबतच मी जर काठापदराची नेसत बसले असते तर खूप वेळ गेला असता. एकतर पूजेला ऑलरेडी लेट झाले, मनू झोपली आहे तोपर्यंत पूजा पण आवरून घ्यायला पाहिजे आणि महत्त्वाचं ना पूजा आहे, सो आपण रेडी वगैरे होण्यापेक्षा सुद्धा. सो म्हणलं आता चला अगोदर ते करते आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते सगळ्या गोष्टी.
तर आता ना इथे मी पूजा केली आहे. नेहमी काय व्हायचं, आई बाहेरच पूजा मांडायची, त्याच्यामुळे मग मी पण इथे बाहेरच मांडली आणि छान वाटतं इथे संध्याकाळच्या वेळेला. मग म्हणजे दिवस मावळल्याच्या नंतर मी ते काढून घेईल असं. आणि जास्तीची काही मोठी पूजा नसते, छोटीशी आपलं रथ हे काढला आहे. माझ्याकडे पेपरवरती म्हणजे काढलेला जो असतो ना फोटो, तर तसा काही नव्हता, त्याच्यामुळे म्हटलं आपण रांगोळीने काढूयात आणि हे सोपं पडतं, एक दोन मिनटात काढून पण होतं. बाकी जे धान्य ठेवले तर ते नंतर दान करायचे असतात, म्हणून मग ते ठेवले तिथे. आणि अजून मी खूपदा बघितलं आहे की रथसप्तमीच्या दिवशी ना दूध उतू घालतात आणि आमच्याकडे असं मी कधी बघितलेलं नाही, म्हणजे व्हिडिओमध्येच वगैरे असं बाकी बघितलं होतं, त्याच्यामुळे मी तसं काही केलं नाही आहे. फक्त जशी आमच्याकडे पूजा करतात त्याचप्रमाणे पूजा केली आहे. आता नाश्ता नाही केला आहे आणि बाकी पण काही खाल्लेलं नाही आहे, त्याच्यामुळे आता भूक लागली आहे. सो अगोदर आम्ही जेवण करू, त्यांचा कॉल चालू आहे, ते झालं की मग जेवण करता येईल म्हटलं. आणि बाकी आज काही शॉपिंग करायची आहे, कशासाठी काय हे सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. कोण रडते? हां, झाली झोप? चला उठा आता, उठा उठा उठा. Good morning. बरं नाही, चला गुड आफ्टरनून आहे मम्मा, गुड मॉर्निंग नाही आहे. आमची झोप तर बघा किती वेळाची असते. हां, चला आता आम्ही जेवण करू. थोडा वेळ तरी झोपली म्हणजे माझं काम तरी झालं, ते महत्त्वाचं हो ना. Thank you Manu, thank you.
मी कुठं नाही चाललो, कुठं नाही, कुठंच नाही, कुठंच नाही चाललो, कुठंच नाही.
चला आपण मनू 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 आता काय ऐकते ती. मनू आपण काय करू माहिती का, आता रेडी होऊया छान छान, त्याच्यानंतर मस्त नमनम करूयात. हा छान छान काहीतरी खाऊयात आपण.
जा मम्मी जा,
चला या. अगं बाहेर बाहेर जायचं ना.
बाहेर घेऊन जाते ती, बाहेर चालली. जा जा बाहेर चालली. Very good girl, very good girl.
एक चक्कर, एक चक्कर अहो, एक चक्कर मारून आणा प्लीज. जा चला चला, बाय बाय बाय. किती आनंद होतोय. थोडंसं लांबून या बरं का. संध्याकाळच्या वेळेला इथे ते ऑफिसमधून आल्याच्या नंतर आम्ही आलोय तिकडे मॉलमध्ये. आता आम्ही आलोय मॉलमध्ये आणि मनूला ना तिची तिची फिरायला खूप जास्त मजा येते.
पोरगी आहे, सगळ्या मॉलमध्ये पळती आणि त्यासोबत मला पण पळवती. मनू थांब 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 थांब. झालं फायनल. सो इथे हम्म
साईज आता साईजवर आहे ना. हम्म, ह्याच्यात पण नाही साईज.
साईज नाही आहे का? सो हा जो ड्रेस आहे तो मनूच्या मामासाठी.
नाही, मॅच पण होते की काय
हा,
वेगळी होती कार्ड.
आणि बघा हे आमचं कार्टून. ए ए ए ए ए राणी, चल ये बाहेर. चला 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 मनू, आपल्याला जायचंय, चल चल पटकन. मनूचं मस्त खेळून झालं, बोर झालं की तिला घेऊन यायला पाहिजे मॉलमध्ये. <laughs> मनू चल चल, घेऊ शकता पण मग
मला पण घेऊ काय का शर्ट? मला खरं जीन्स घ्यायच्यात शर्ट पेक्षा. कोणती घेऊन ये?
तिकडे मला चांगलं वाटलं.
आहेत ना,
ग्रे मध्ये बघू शकता, कारण ग्रे कलरचे नाही आहे ना तुमच्याकडे. हम्म हम्म इथे पण आहे तिकडे आणि तिकडे पण आहे.
काय खूप लहान आहेत.
अशा कलरचा एक शर्ट घ्या तुम्ही, असं नाही आहे तुमच्याकडे, छान दिसेल.
हम्म.
आणि
काय कोणता? ती पॅन्ट आहे, पॅन्ट आहे ती पॅन्ट.
आपण मागे एक ऑनलाईन मागवलं होतं, तो असाच कलर होता ना, जास्ती डल होता तो,
हम्म. हा पण तसंच.
एवढा डल नाही ना.
ही साईज येईल का? ही लागेल तुला.
आवडलाय का? आवडला असेल तरच घ्या, उगं घ्यायचा म्हणून नका घेऊ.
हे बघ, घ्यायचं म्हणून घ्यायचं नाही. <laughs> माझ्याकडे क- असे व्हेरियंट, कलर व्हेरियंटच नाही आहेत, व्हेरिएशन्स नाही आहेत.
हा हो, ब्ल्यू सोडलं तर <laughs> फक्त ब्ल्यू आहे.
हां, म्हणजे कोणता जरी असला तरी मी घालायला तयार आहे.
आणि ब्लॅक जीन्स एक पाहिजे तुम्हाला, सो ती एक बघू शकता तुम्ही.
ब्लॅक जीन्स घेऊन उपयोगच नाही का, ती पांढरेच पडतात.
अरे मग ब्लॅक घालायचीच नाही का?
पर्यायच नाही.
चांगल्यामध्ये घ्या थोडी, म्हणजे कलर नाही जाणार. बेटू तू पप्पा साठी शोध कपडे. हा <laughs> मिळेल मिळेल.
माझी माझी साईज मिळेल का नाही मला नाही. नाही, ह्याच्यात तर नाही आहे, ह्याच्यात पण नाही.
सो आता निघालोत मॉलमधून घरी. आम्हाला थोडासा उशीरच झाला होता निघायलाच, कारण ते ऑफिसमधून आले आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो. आणि म्हणून एक खूप खूप जास्त मस्ती केली आहे का, ती एक सेकंदही शांत नव्हती, म्हणजे नुसती इकडून तिकडे इकडून तिकडे पळत होती, कुठे पळून कुठे नाही असं होत होतं तिला. तुम्ही व्हिडिओमध्ये पण बघितलं असेल. आणि ती झोप आली आणि आता ती आज ना फर्स्ट टाइम मॉलमध्ये आली होती जन्मल्यापासून, म्हणून तिला कळत नव्हतं की नेमकं काय करावं आणि कुठे पळावं, हो ना.
Turn left to stay on Baner Link Road.
हा ना.
आणि आमचं जे मेन काम होतं ते झालंय, ते म्हणजे मनुच्या मामाला ड्रेस घ्यायचा होता, कारण मनुची जावळ काढायची लवकरच, ह्या दोन चार दिवसामध्येच आम्ही काढू, त्याच्यामुळे मग तो ड्रेस घ्यायचा होता.
In four hundred meters, turn left onto Baner Road, Baner, Mahalunge Road.
सो आलो होतो. अं, मामा म्हणजे अं, भैयाला येणं काही शक्य नाही आहे, सो यांचा कलिग कम फ्रेंड असं.
येस.
सो या अगोदर बघितलंही असेल अं, तुम्ही त्यांना. सो त्यांच्या मांडीवर बसून जावळ काढायचं आहे. कोण ते आता दाखवते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये, इन केस ते जर कम्फर्टेबल असतील तरच. हा तर हा ना, ते इम्पॉर्टंट आहे.
हम्म.
<laughs> सो मी आणि जास्त काही जास्त मोठा कार्यक्रम नाही आहे, सो छोटासा आहे, फक्त आम्हाला केस कट करायचे एवढंच करायचं आहे.
Turn left onto Baner Road, Baner, Mahalunge Road.
हां Okay, चलो आता आम्ही जातोय घरी, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.